नमस्कार, मी ऐश्वर्या केळेकर. तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. गीते साहेबांनी एक पराभव झाला म्हणून जनतेला पाठ दाखवली. गीतेंच्या कार्यपद्धतीवरती अदितीताई तटकरे यांचं बोट. 5 वर्षात समोर यायचं नाही, निवडणुका आल्या की आक्रमक आणि भावनिक व्हायचं, प्रवीण दरेकर यांचा गीतेंना टोला. फुरूस येथील भीषण आगीमध्ये 3 घरे आगीच्या भक्ष्यस्थानी, सुदैवाने जीवितहानी नाही. आणि रोटरी स्कूलच्या 3 विद्यार्थ्यांनी पटकावला बालवैज्ञानिक पुरस्काराचा बहुमान. पाहुयात सविस्तर वृत्त. महाड चौदारतळे येथे 6 एप्रिल रोजी लोकसभा भारतीय जनता पार्टी बूथ कार्यकर्ता आणि सुपर वॉरियर्स संमेलन तसेच निवडणूक नियोजन बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महिला आणि बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी आपल्या भाषणादरम्यान माजी खासदार अनंत गीते यांच्यावरती निशाणा साधलाय. रायगड जेव्हा अडचणीत होता तेव्हा गीते साहेब कुठे होते असा प्रश्न उपस्थित करत अनंत गीते साहेबांनी एक पराभव झाला म्हणून जनतेला पाठ दाखवली अशा शब्दात गीतेंच्या कार्यपद्धतीवरती बोट ठेवलंय.
मला गीते साहेबांना प्रश्न विचारायचा आहे, रायगड ज्या वेळेला अडचणीत होता त्यावेळेला तुम्ही कुठे होते? आम्ही सगळे ज्या वेळेला इथं जनतेसाठी, इथल्या नागरिकांसाठी उपलब्ध होतो त्यावेळेला ते कुठे होते? आज त्यांचा पंचवार्षिक दौरा सुरू झालेला आहे. 2014 मध्ये त्यांचा पहिला दौरा त्या ठिकाणी त्याच्या आधी त्यांना 5-6 वेळेला या जनतेने खासदार म्हणून निवडून येण्याची संधी दिली, प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली. त्यांचा एक पॅटर्न आहे प्रवीण भाऊ, 5-5 वर्षांनी ते या ठिकाणी येतात. 2014 मध्ये आले, नंतर डायरेक्ट 2019 मध्ये आले. मधल्या कालावधीमध्ये ते विसरले की ते मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली अवजड उद्योग मंत्री होते. त्या अवजड उद्योग मंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये उद्योग आले नाही, कुठलाही एकही नवीन उद्योग आला नाही, अवजड उद्योग पण आला नाही, साधा उद्योग पण आला नाही आणि मंत्री आले. 2019 मध्ये ते आले, त्यांनी मोदी साहेबांच्या नावावरच निवडणूक लढवली. पण दुर्दैव असं की 5 वर्षाच्या कालावधीमध्ये मोदी साहेबांसारखं नेतृत्व त्या ठिकाणी असताना सुद्धा ते या रायगड भूमीसाठी काही करू शकले नाहीत आणि म्हणून त्यांना जनतेने त्यावेळेला कौल दिला आणि त्यांना परत त्या ठिकाणी जिथं ते राहतात तिथे पाठवलं.
2014 मध्ये आम्ही पराभव बघितला, 2000 मतांनी तटकरे साहेब पराभव त्यांना आम्हाला सगळ्यांना पत्करावा लागला. पण एक पराभव झाला म्हणून आम्ही घरी नाही बसलो. शेवटी आम्हाला 4-4.5 लाख इतक्या जनतेने, मतदारांनी आम्हाला त्या ठिकाणी मतदान केलेलं होतं. ही जाणीव मनामध्ये ठेवून आम्ही 5 वर्ष जनतेमध्ये काम करत राहिलो आणि म्हणून 19ला कुठं ना कुठेतरी त्याची पोचपावती सुद्धा मतदार बंधू भगिनींनी दिली. गीते साहेबांना 6 वेळा संधी दिली, एक पराभव झाला तर या माणसांनी मतदारांवर आणि जनतेवर पाठ फिरवली. आणि 2021 मध्ये 2022 मध्ये ज्या वेळेला इथं संकट आलं ते एकदाही इथं दिसले नाही. शेवटी लोकांच्या सुखामध्ये आपण नाही आलो तरी चालतं, पण लोकांच्या दुःखांमध्ये आणि त्या दुर्दैवी प्रसंगामध्ये जर आपण लोकांच्या पाठीशी उभं राहिलो नाही तर ही जनता कधीही त्याला माफ करत नसते. कारण लोकांच्या लक्षात राहतं की त्यांच्या अडीअडचणीच्या कालावधीमध्ये कोण या ठिकाणी होतं. त्याच्यामुळे आताही त्यांचा पंचवार्षिक दौरा परत सुरू झालेला आहे. आताही ते येत आहेत, सगळ्यांना जबरदस्ती हात वर करायला सांगतायत. 10 मिनिटं लोक हातही वर करतायत, नंतर त्यांना दुखणंही जाणवतंय, त्यांना लक्षातही येत नाही आपण का हात वर करतोय, आपण का मुठ्या परत आवळतोय हे त्यांना काही माहीत नसतं. पण शेवटी आलेलं आहे, आपल्याला मतं मागायची आहेत, आपल्याला एकही विकास काम सांगण्यासारखं नाहीये. आज आम्ही हक्काने ठोक पद्धतीनं सांगू शकतो की जितकी कामं 6 वर्षा 6 टर्म मध्ये गीते साहेबांनी केली नसतील तितकी 5 वर्षामध्ये तटकरे साहेबांनीही निश्चितपणाने त्या ठिकाणी केलेली आहेत. आज महायुतीचे उमेदवार म्हणून ते त्या ठिकाणी आपल्या सर्वांसमोर जात असताना मी एका गोष्टीचा पुनरुच्चार या ठिकाणी करू इच्छिते की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला हा रायगडचा खासदार त्या ठिकाणी निवडून द्यायचा आहे.
तर 5 वर्षात आपल्या समोर यायचं नाही, परंतु निवडणुका आल्या की आक्रमक व्हायचं, भावनिक वातावरण निर्माण करायचं आणि निवडणूक जवळ आली की निवडणुकीला आपली पोळी भाजते का पाहायचं, असा प्रश्न प्रवीण दरेकर यांनी गीतेंना विचारलाय. 32 लोकसभा भारतीय जनता पार्टीचे बूथ कार्यकर्ता आणि सुपर वॉरियर्स संमेलन तसेच निवडणूक नियोजन बैठक घेण्यात आली. या दरम्यान विधान परिषदेचे आमदार प्रवीण दरेकर यांनी माजी खासदार अनंत गीते यांचा समाचार घेतलाय.
या राज्याचा जो नेता आहे, ज्यांनी राजकारणात पहिल्या दिवसापासून फोडाफोडीचं केलं ते आजपर्यंत त्या ठिकाणी करतायत, त्यांच्या मांडीला मांडी लावून बसायचं आणि आमच्या विषयी सांगायचं किंवा शिवसेनेच्या विषयी सांगायचं की गद्दारांच्या विषयी किंवा पक्षफोड्यांच्या विषयी जनतेच्या मनामध्ये त्या ठिकाणी चीड निर्माण झाली. आणि त्याच्यामुळे बांधवांनो आणि भगिनींनो, या ठिकाणी निवडणुकीच्या माध्यमातून 5 वर्षात आपल्या समोर यायचं नाही, परंतु निवडणुका आल्या की आक्रमक व्हायचं, भावनिक वातावरण करायचं आणि त्या ठिकाणी निवडणुकीला आपली काय पोळी भाजता येते का, अशा प्रकारचा जो प्रयत्न आहे तो त्या ठिकाणी आपल्या पवित्र मातेत यशस्वी होऊन त्या ठिकाणी द्यायचं नाही. गीते साहेब बोलत असताना त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं एका सभेमध्ये की त्या ठिकाणी सरकार काम करत असताना कर्तव्य आणि जबाबदारी ही त्या ठिकाणी सरकारची असते. मग माझाही गीते साहेब आपल्याला सवाल आहे, या राज्यामध्ये 2.5 वर्ष उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार होतं, काय आपण जबाबदारी पार पाडली? गीते साहेब आपण केंद्रामध्ये दोनदा त्या ठिकाणी मंत्री होतात, त्यावेळेला सरकार म्हणून आपली जबाबदारी नव्हती का? परंतु आपल्याला एक सांगतो, राजकारणासाठी आपण सभा घेऊ, खोटं बोलू, परंतु या देशातील जनतेला माहित आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी एवढा प्रामाणिक माणूस या देशाला प्रथमच या ठिकाणी मिळाला. अशा प्रकारचा पंतप्रधान आपल्याला कधी लाभलेला नाहीये. गीते साहेब भाषणात बोलत असताना त्या ठिकाणी म्हणतात,
वळूयात पुढच्या बातमीकडे. विश्व हिंदू परिषद, रोटरी क्लब खेड आणि दीपवाहिनी यांच्या संयुक्त विद्यमाने शोभायात्रेचं आयोजन करण्यात आले. सालाबादप्रमाणे यंदा देखील नवीन वर्षाच्या स्वागतासाठी 9 एप्रिल 2024 रोजी शोभायात्रा काढायची असल्याने या शोभायात्रेचं नियोजन करण्यासाठी पाथरजई मंदिर येथील हॉलमध्ये मीटिंग संपन्न झाली. नवीन वर्षाच्या स्वागताच्या पार्श्वभूमीवरती 5 एप्रिल रोजी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी या बैठकीला हिंदू बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. तरी यावेळी दीपवाहिनीजवळ बोलताना समस्त हिंदू बांधवांनी या शोभायात्रेला उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलंय.
नमस्कार सर्वांना, हिंदू नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या खेडमध्ये जे काही सालाबादप्रमाणे शोभायात्रा होत होती त्याचा कोरोनाच्या कालखंडामध्ये खंड पडला होता, परंतु रोटरी क्लब आणि दीपवाहिनी, विश्व हिंदू परिषद यांच्यामार्फत परत शोभायात्रा ही नव्या जोमाने आपण काढणार आहोत. तर सर्व पक्ष, सर्व समाज या सगळ्यांनी एकत्रित येऊन 9 एप्रिल रोजी या शोभायात्रेमध्ये आपापल्या वेशभूषा आणि हिंदू समाज असा एकत्रित येऊन सगळ्यांनी या शोभायात्रेमध्ये सामील व्हायचं आहे. जास्तीत जास्त महिला, मुलं, पुरुष या सगळ्यांनी अतिशय मोठ्या संख्येने या शोभायात्रेमध्ये सहभागी होऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. आपलं अयोध्येचं मंदिर हे 22 जानेवारीला रामलल्ला तिथे विराजमान झालेले आहेत. हे आपल्या सगळ्याच हिंदूंचं स्वप्न होतं. तोच जोश आणि तीच एकत्रिता ही आपल्याला सगळ्यांना एकत्रित बांधून ठेवणारी आहे. तर सगळ्यांना या संस्थांमार्फत आमंत्रण असं आहे की सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने या शोभायात्रेत सहभागी व्हावं. धन्यवाद.
विश्व हिंदू परिषद, रोटरी क्लब खेड आणि दीपवाहिनी यांच्या संयुक्त विद्यमाने शोभायात्रेचं आयोजन करण्यात आले. सालाबादप्रमाणे यंदा देखील नवीन वर्षाच्या स्वागतासाठी 9 एप्रिल रोजी शोभायात्रा काढायची असल्याने या शोभायात्रेचं नियोजन करण्यासाठी पाथरजाई मंदिरामध्ये 5 एप्रिल रोजी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी असलेल्या उपस्थितांनी नियोजन केलं आणि त्याचाच आढावा देखील घेतला. तरी आता 8 एप्रिल रोजी पुन्हा एकदा सायंकाळी 4 वाजता श्रीदेवी पाथरजाई मंदिर येथे पुन्हा आढावा आणि आयोजन बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. तर या सदर बैठकीला हिंदू बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन विश्व हिंदू परिषद उत्तर रत्नागिरी जिल्हा अध्यक्ष बिपिन दादा पाटणे यांनी केलंय. खेड तालुक्यातील फुरुस फळसकोंड येथे काल शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत घरातील गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. सदर स्फोटाची आग ही सर्वत्र पसरली आणि या आगीमध्ये 3 घरं लागोलाग भक्ष्यस्थानी पडल्याचं पाहायला मिळालं. खेड तालुक्यातील फुरुस येथे शनिवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास मोहम्मद सलेह हसन तिसेकर यांच्या घरात शॉर्ट सर्किटमुळे आग लागण्याची घटना घडली. या शॉर्ट सर्किटमुळे घरातील गॅस सिलेंडरचा देखील स्फोट झाला आणि आगीने उग्र रूप धारण केलं. यामुळे शेजारील अब्दुल्ला वहाब गुलाम तिसेकर आणि फजलुद्दीन गुलाम मोहम्मद्दीन तिसेकर यांच्या घराला देखील आग लागली. घटनेची माहिती मिळताच स्थानिक गावकऱ्यांच्या मदतीने आणि खेड नगर परिषदेच्या अग्निशमक दलाने ही आग आटोक्यात आणली. या आगीमध्ये घरमालकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. खेड फुरुस येथे अब्दुल वहाब गुलाम मोहद्दीन तिसेकर आणि फजलुद्दीन गुलाम मोहद्दीन तिसेकर, मोहम्मद सलेह हसन तिसेकर यांच्या घराला भर दुपारी लागलेल्या भीषण आगीच्या विळख्यात सापडलेल्या नुकसानग्रस्त घरमालकांची घटनास्थळी पोहोचत दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी भेट घेऊन पाहणी केली. याचवेळी त्यांच्यासोबत तालुका प्रमुख सईदभाई तिसेकर, फुरुस विभाग प्रमुख दत्ता भिलारे, भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, फुरुस विभाग उपविभाग प्रमुख नंदकुमार निवळकर, तिसे शाखा प्रमुख राजू मोहाने, संजय सुर्वे, ग्रामपंचायत फुरुस सरपंच रुकैया सनगे, लियाकत सनगे, उपसरपंच फजलुद्दीन परकार वरणकर, युवती सेना उपाधिकारी सुनिधी वरणकर तसेच सर्व पदाधिकाऱ्यांसह फुरुस ग्रामस्थ उपस्थित होते.
फुरूस येथे घराला लागलेल्या आगीमध्ये घरं संपूर्ण जळून खाक झाली आणि नुकसानीला घरमालकांना सामोरं जावं लागलं. या ठिकाणी पाहणी करून पंचनाम्याचे आदेश आमदार योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून तहसील ऑफिस यांना संपर्क तालुका प्रमुख धाडवे यांनी केले. त्यामुळे त्यानुसार घटनास्थळी पोहोचत पंचनामा करण्यात आला. ठाणे दापोली शिवशाही बसचा अपघात झाल्याची घटना घडली आहे. शिवशाही बस आणि रिक्षामध्ये भीषण अपघात झालाय. मुंबई गोवा महामार्गावर माणगाव शहराजवळ हा अपघात घडलाय. सदर अपघातात रिक्षातील 3 जण जागीच ठार झाल्याचं कळतंय. खेडची सुकन्या आणि केशवराव भोसले यांची सुकन्या स्वर्गवासी दुर्गा भोसले यांच्या प्रथम स्मृतिदिनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी त्यांना विनम्र अभिवादन केलंय. त्यांनी आपल्या भावना एक्स वरती ट्विट करत व्यक्त केल्या. प्रत्येक कार्यकर्ता हा पक्षासाठी खूप महत्त्वाचा असतो. दुर्गा भोसले शिंदे हे प्रत्येक कार्यकर्त्यांपैकीतलं एक नाव. आपल्या पक्षासाठी दुर्गा राब राब राबली. पक्षासाठी तिला खूप काही करायची इच्छा होती, पण तिला शरीराने साथ दिली नाही. अखेर आदित्य ठाकरेंनी दुर्गाच्या रूपाने एक रणरागिणी गमावली आहे. ठाण्यातल्या जनप्रक्षोभ मोर्चात दुर्गा भोसले सहभागी झाली होती. एकीकडे उन्हाचा पारा वाढत होता, दुसरीकडे प्रचंड गर्दी होत होती. त्यातही दुर्गा भोसले आदित्य ठाकरेंसाठी जोरजोरात घोषणा देत ठाण्यातल्या रस्त्यावर उतरली होती. आपल्या सोबतच्या तरुणींमध्ये उत्साह वाढवण्याचं काम दुर्गा नेहमीच चोख करायची. ठाण्यातही दुर्गा आक्रमक बाणा घेऊन घोषणाबाजी करत होती. कुणबी शिक्षण प्रसारक संस्था खेड मुंबई संचलित Navbharat high school and junior college Bharani येथे 10 एप्रिल ते 25 एप्रिल या कालावधीमध्ये उन्हाळी क्रीडा प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आले. हे क्रीडा प्रशिक्षण पूर्णतः निशुल्क असून क्रीडा प्रशिक्षक बेंद्रे सर आणि क्रीडा प्रशिक्षक साळवी सर यांच्या मार्गदर्शनाखाली या उन्हाळी क्रीडा प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलंय. 10 एप्रिल ते 25 एप्रिल या कालावधीमध्ये सकाळी 6 ते सकाळी 8 तर दुसरी बॅच संध्याकाळी 4 ते 6:30 पर्यंत असेल अशी माहिती देण्यात आली आहे. तरी या उन्हाळी क्रीडा प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. प्रशस्त मैदान, क्रीडा साहित्य तसेच राष्ट्रीय स्तरावरील निपुण क्रीडा मार्गदर्शक, प्रो कबड्डी पंचाचे मार्गदर्शक, आरोग्याधिष्ठित फिटनेस, कौशल्याधिष्ठित फिटनेस आणि विविध खेळांचे मार्गदर्शन अशी या प्रशिक्षणाची वैशिष्ट्ये आहेत. अधिक माहितीसाठी क्रीडा प्रशिक्षक बेंद्रे सर यांच्या 9975812223 आणि साळवी सर यांच्या 9689897197 या क्रमांकावरती संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय.
खेडमधील सुप्रसिद्ध doctor LTD English medium school खेडचे संस्थापक, ST महामंडळाचे माजी वैद्यकीय अधिकारी, थोर समाजसेवक डॉक्टर नरुद्दीन पालेकर यांची कन्या शबनम नरुद्दीन पालेकर हिने MBBS होण्याचा बहुमान पटकावलाय. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय बारामती येथून प्रथम श्रेणीतून तिने MBBS ही पदवी आपल्या नावे कोरली आहे. त्याबद्दल डॉक्टर शबनम पालेकर हिचे आणि तिच्या परिवाराचे खेडच्या वतीने अभिनंदन करण्यात येत आहे. तिला तिच्या पुढील वाटचालीसाठी सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आलाय. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील तिसंगी गावातील निकमवाडी येथील सुकन्या सेजल स्वाती सुहास यादव हिने नुकतेच भारतीय नौदलाचे म्हणजेच इंडियन नेव्हीचं शिक्षण पूर्ण केलंय. ओरिसा येथील खडतर प्रशिक्षण पूर्ण करून ती तिसंगी येथील तिच्या राहत्या घरी ग्रामदेवता केदार काळकाईच्या पालखीचे स्वागत करण्यासाठी आणि दर्शनासाठी आली होती. यावेळी आजी माजी सैनिक कल्याण समिती रत्नागिरी जिल्हास्तरीय रत्न संघटना तसेच आजी माजी सैनिक संघ तिसंगी यांच्या वतीने तिचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. मुंबईला अंधेरी येथे राहणारी मध्यमवर्गीय कुटुंबात जन्माला आलेली कुमारी सेजल हिला लहानपणापासूनच देशसेवेची आवड होती. तिने माध्यमिक शिक्षण चालू असतानाच पुणे येथील गरुड झेप अकॅडमीच्या माध्यमातून लेखी परीक्षा, मैदानी खेळ, कवायती तसेच आरोग्य ह्या सर्व परीक्षा पास करून 1.5 वर्ष परिश्रम घेऊन नंतर भारतीय नौसेना म्हणजेच इंडियन नेव्हीच्या खडतर अशा प्रशिक्षणासाठी ओरिसा येथे ती दाखल झाली. जवळजवळ 4 महिने ओरिसा येथील प्रशिक्षण पूर्ण करून ग्रामदेवता केदार काळकाईच्या स्वागतासाठी आणि दर्शनासाठी आपल्या तिसंगी गावातील निकमवाडी येथे ती आली होती. तिच्या या यशाबद्दल तिचे स्वागत तसेच सत्कार करण्यासाठी तिसंगीतील आजी माजी सैनिक कल्याण समिती रत्नागिरी जिल्ह्याचे अध्यक्ष सुधीर पांडुरंगराव भोसले, अनंतराव अप्पाजीराव भोसले तसेच आजी माजी सैनिक संघ तिसंगीचे नरसिंगराव बाबाजीराव भोसले, मधुसूदन भोसले, सुरेशराव शिर्के, लक्ष्मणराव भोसले, निरंजन पुतळाजी निकम, श्यामसुंदर रघुनाथ कदम यांच्या हस्ते तिचा सत्कार करण्यात आला. Prabhat high school Shivtar, Karmayogi Bhausaheb Rewale high school Murde, Rotary English medium school Khed, LTD English medium school Khed, Navbharat high school Bharne, Samarth Kripa Vishwa English medium school Veral तसेच SI secondary school Phurus या शाळा कॉलेजमधून सुमारे 108 जणांची निबंध स्पर्धेसाठी नोंद करण्यात आली होती. या स्पर्धेला सुमारे 75 विद्यार्थी उपस्थित होते. या स्पर्धा प्रमुख गौरव मोहिते आणि बाईत सर तसेच भोसले सर, किशोर धोत्रे यांचे मोलाचे सहकार्य लाभले असल्याची भावना यावेळेस व्यक्त करण्यात आली. अध्यक्ष दीपक भिकाजी मोहिते यांच्या सहकार्याने आणि तरुण मित्र मंडळ यांच्या हस्ते सहभागी विद्यार्थ्यांना सहभाग प्रमाणपत्र देण्यात आलं आणि त्यांचा गौरव करण्यात आला.
7 एप्रिल रोजी मुंबई विज्ञान शिक्षक असोसिएशन मुंबई मार्फत झालेल्या होमी भाभा बालवैज्ञानिक तृतीय पातळीवरील परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आला. यामध्ये रोटरी स्कूलच्या इयत्ता 6वीतील सई संतोष कदम हिने रौप्य पदक तर शौर्य समीर गवस आणि युवराज सुशील देवघरकर यांनी कांस्य पदक पटकावून बालवैज्ञानिक होण्याचा बहुमान मिळवलाय. होमी भाभा बालवैज्ञानिक परीक्षेकरता शाळेतील तज्ज्ञ शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली सई कदम हिने सस्टेनेबल यूज ऑफ क्लोथ या कृती संशोधन विषयाची निवड केली. यामध्ये संशोधनामध्ये एक वेळ उपयोगात आणले जाणारे सॅनिटरी पॅड्स हे केमिकल रहित असतात, तसेच ते एकदा वापरून फेकून दिले जातात. त्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण होतं आणि पर्यावरणाची हानी होते. याला पर्याय म्हणून कापडाचा वापर करून घरगुती केमिकल विरहित पॅड्स तयार करता येतात, तसेच त्याचा पुनर्वापर देखील करता येतो. त्यामुळे कपड्याचा पुनर्वापर करून प्रदूषण कमी होण्यास मदत होईल असे आपल्या संशोधनातून निष्कर्ष तिने काढले आहेत. तर शौर्य समीर गवस याने recycling of cloth using patchwork या कृती संशोधन विषयाची निवड केली. यामध्ये कापडाचे तुकडे वाया न घालवता त्याचा पुनर्वापर कसा करता येईल यावर संशोधन केलं. कापडाच्या तुकड्यापासून घरगुती वापरात येणाऱ्या वस्तूंची निर्मिती कशी करता येईल यावरती आपल्या परिसरामध्ये जनजागृती त्याने केली. यावर त्याने स्वतः प्रात्यक्षिकांद्वारे पडताळून निष्कर्ष काढले. युवराज सुशील देवघरकर याने क्लोथ अँड डाईंग या कृती संशोधन विषयाची निवड केली होती. या संशोधनाअंतर्गत सध्या केमिकलयुक्त रंग असलेल्या कपड्यांचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो, त्यामुळे ॲलर्जी, त्वचाविकार अशा अनेक समस्या सध्या निर्माण होताना पाहायला मिळत आहेत. यासाठी त्याने केमिकल विरहित नैसर्गिकरित्या तयार केलेल्या रंगाचा वापर करून कपड्यामध्ये केल्याने आपल्या आरोग्यावर त्याचा परिणाम होणार नाही असे निष्कर्ष काढले. त्यामुळे ते दीर्घकाळासाठी वापरले देखील जातील असं संशोधन करून दाखवलंय. त्याने एक्सेल कंपनी लोटे येथे भेट देऊन याबद्दलची माहिती घेतली. होमी भाभा बालवैज्ञानिक ही परीक्षा 4 पातळीवरती घेतली जाते. त्यामध्ये प्रथम पातळी लेखी परीक्षा, द्वितीय पातळी प्रात्यक्षिक परीक्षा, तृतीय पातळी कृती संशोधन आणि अंतिम पातळी मुलाखत अशा प्रकारे या परीक्षेचं स्वरूप असतं. या तीनही विद्यार्थ्यांनी यशस्वीरित्या बालवैज्ञानिक होण्याचा बहुमान पटकावत मुंबई विज्ञान शिक्षक असोसिएशनतर्फे पाटकर हॉल, चर्चगेट, मुंबई येथे पदक, रोख रक्कम आणि बालवैज्ञानिक पदवी प्रमाणपत्र देऊन या तीनही विद्यार्थ्यांना गौरवित करण्यात आलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी या बालवैज्ञानिकांचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.